सतरा मार्च रोजी नागपुरात झालेल्या हिंसेनंतर पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर कारवाईला सुरुवात केली आहे. हिंसाचारात सहभागी असलेल्या आरोपींना अटक केली असता तसेच त्यांच्या घरावरही बुलडोझर चालविले जात आहेत. या कारवाईवर आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून विरोधकांचा आरोप आहे की सरकार फक्त एका गटावर कारवाई करत असून दुसऱ्या गटाविरुद्ध कोणतीही कठोर कारवाई केली जात नाही. यावर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, आम्ही मुसलमानाच्या विरोधात नाही तर पाकिस्तान समर्थकांच्या विरोधात आहोत. जे भारतात राहून पाकिस्तानच्या झेंड्याखाली हिंसा करतात अशावर कारवाई होईल. त्यापुढे त्यांनी स्पष्ट केले की हिंदू आणि मुसलमान यांच्यात भाईचारा आहे, पण देशविरोधी कृत्य करणाऱ्यांना सोडले जाणार नाही. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
मोदीजींनी रमजान ईदच्या शुभेच्छा सर्व देशभक्तांना दिल्या आहेत, पण देताना भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र आणि केंद्राच्या भाजपाच्या मायनॉरिटी युनिटनी एक कार्यक्रम मुस्लिम बांधवाच्या रमजान ईदच्या माध्यमातून तयार केलेला आहे आणि हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे. हा रमजान ईद मार्फत आमच्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या पार्टीचे महाराष्ट्रात देशामध्ये अनेक नगरसेवक आहे, आमच्या एक मायनॉरिटी मोर्चा आहे, मुस्लिम मोर्चा आहे, त्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे मोदीजींनी त्या खरं तर आम्ही सर्व लोक काही मुस्लिम विरोधी नाही आहोत, आम्ही सर्व लोक काही ख्रिश्चन विरोधी नाही आहोत. या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा ध्वज फडकवणारे, या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा झेंडा घेऊन रॅली काढणारे, जे उद्धव ठाकरेंच्या परभणीच्या आणि नाशिकच्या रॅलीमध्ये, नाशिकच्या आणि परभणीच्या रॅलीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पाकिस्तानचे झेंडे फडकत होते, ते जे लोक आहेत त्यांच्या विरोधी आमची भूमिका आहे. आमची भूमिका पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके फोडणारे जे लोक आहेत हिंदुस्थानातले त्यांच्या विरुद्ध भूमिका आहे आणि त्यामुळं सर्व मुस्लिम काही आमच्या विरुद्ध नाही आहे. देशात राहणारा प्रत्येक नागरिक आमचा भावाबंधासारखा आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई पहिल्यापासून आम्ही ठरवलेलं आहे. भाऊबंदकी आहे या देशाची, या देशाचं ब्लडच असं आहे की आम्ही सर्वांना सोबत घेऊन जातो. आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या मायनॉरिटी मोर्चाचा, मुस्लिम मोर्चाचा आहे, त्यामुळं या कार्यक्रमा करण्याकरता भारतीय जनता पार्टी पुढे आली आहे.